उत्तर प्रदेशाच्या प्रयागराजमध्ये गेल्या महिन्याच्या तेरा तारखेपासून म्हणजेच तेरा जानेवारीपासून महाकुंभ मेळा आहे. या महाकुंभ मेळ्यात आतापर्यंत कोट्यवधी लोक सहभागी झालेले आहेत अशी माहिती सरकारने दिली आहे. हा जगातील सर्वात मोठा धार्मिक कार्यक्रम मानला जातो. अशातच या महाकुंभ मेळ्यात अठ्ठावीस जानेवारीच्या पहाटे चेंगराचेंगरीची एक दुर्घटना घडली, ज्यात कित्येक लोकांचा मृत्यू झालेला आहे. सरकारी आकडेवारीनुसार या दुर्घटनेत तीस लोकांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक लोक जखमी आहेत. परंतु या दुर्घटनेसाठी जबाबदार कोण? काय शासन प्रशासनाच्या चुकीच्या कामांमुळे ही अशी घटना घडली आहे का, की या घटनेसाठी सर्वस्वी जनताच जबाबदार आहे? या व्हिडिओत आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. चेंगराचेंगरीच्या घटनेच्या तब्बल चोवीस तासांनंतर महाकुंभचे पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्ण यांनी माध्यमांना सांगितले की महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरीत तीस लोकांचा मृत्यू झाला आहे आणि त्यापैकी पंचवीस व्यक्तींची ओळख पटली आहे. पुढे या घटनेचं कारण सांगताना ते म्हणाले की आखाडा परिसरात बॅरिगेट्स लावले होते, त्यापैकी काही बॅरिगेट्स तुटले. अनेक भाविक ब्रह्ममुहूर्ताची वाट बघत घाटावरच झोपले होते आणि त्याच वेळी इतर भाविक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पोहोचले. पायाखाली कोण झोपलं आहे ते ते बघू शकले नाहीत आणि अशा रीतीने ही घटना घडली. याचा अर्थ असा आहे की पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्ण यांनी तेथे आलेल्या भाविकांनाच या घटनेसाठी जबाबदार धरले व प्रशासन तथा सरकारच्या अपुऱ्या सोयी किंवा त्यांच्याकडून झालेल्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडली यावर त्यांनी सोयीस्करपणे पडदा टाकला आहे. या महाकुंभ मेळ्यात दोन अमृत स्नान होणार होते, त्यापैकी एक मौनी अमावस्येच्या निमित्ताने तर दुसरे वसंत पंचमीच्या निमित्ताने. या स्नानासाठी मोठ्या प्रमाणात लोकांची अतिरिक्त गर्दी होणार असण्याची शक्यता पोलीस प्रशासनाला अगोदरच होती. त्यानुसार त्यांनी आपला आराखडा तयार केला होता. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हायटेक तंत्रज्ञानाचा वापर करण्यावरही जोर दिला गेला होता. दोन हजार तेरा मध्ये झालेल्या कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत जवळपास बेचाळीस लोक मारले गेले होते व पन्नास पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. तशीच दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून सत्तावीसशे ए आय कॅमेरे कुंभमेळा परिसरात बसवले गेले होते. हे कॅमेरे हाताळण्यासाठी शेकडो एक्सपर्ट इंजिनियर्स याचे ऑपरेटिंग करत होते. कुठेही गर्दी झाली किंवा चेंगराचेंगरी झाली की तत्काळ आपत्ती दलांना अलर्ट केले जाणार असल्याचे तंत्रज्ञान त्यामध्ये बसवण्यात आले होते.
मग प्रश्न पडतो की एवढी सगळी सुरक्षा असताना आणि त्यातही गर्दीवर नियंत्रण ठेवणारी ही सगळी सुरक्षा असताना ही चेंगराचेंगरी झालीच कशी? या घटनेचे बीज त्याच दिवशी पेरले गेले ज्या दिवशी पोलीस आणि महाकुंभ प्रशासनाने एकूण एकोणतीस घाटांपैकी अठ्ठावीस घाट हे व्ही आय पी लोकांच्या स्नानासाठी तर केवळ एकच घाट हा सर्वसामान्य भाविकांच्या स्नानासाठी खुला ठेवला होता. त्यासोबतच पोलिसांनी मौनी अमावस्येच्या अमृत स्नानासाठी आलेल्या कोट्यवधी भाविकांना एका छोट्याशा रस्त्यावरून जाण्यास भाग पाडले. लोकांची गर्दी इतकी प्रचंड होती की बॅरिगेट्स तुटले व मोठ्या प्रमाणामध्ये चेंगराचेंगरी झाली. त्यात भर म्हणून शेकडोच्या संख्येने लोक स्नानाच्या वेळच्या आधीच त्या घाटाच्या किनाऱ्याला झोपले होते, जेणेकरून ते स्नानाची योग्य वेळ साधू शकतील व कोणत्याही त्रासाशिवाय ते तेथून बाहेर पडू शकतील. परंतु बॅरिगेट्स तोडून निघालेल्या गर्दीने पायाखाली कोण आलंय आणि कोण नाही याचा देखील विचार केला नाही व असंख्य लोकांना तुडवले गेले. महाराष्ट्रातील एका प्रत्यक्षदर्शी महिलेने तिचा अनुभव सांगितला. त्यात ती महिला म्हणाली की ए आय कॅमेरे यासाठी बसवण्यात आले होते जेणेकरून सरकार व महाकुंभचे प्रशासन कुंभमेळ्यात आलेल्या गर्दीच्या आकड्यांना वाढवून चढवून म्हणजेच फुगवून सांगू शकतील आणि त्याचसाठी एवढ्या मोठ्या गर्दीला एकाच घाटावर पाठवले गेले. सरकारला हे दाखवायचे होते की या महाकुंभ मेळ्यासाठी चव्वेचाळीस कोटी तर एकट्या मौनी अमावस्येच्या स्नानासाठी दहा कोटी भाविक आलेले आहेत. पण हे करत असताना कित्येक लोकांचा जीव गेला, याला जबाबदार कोण?